नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल शुभम टूर्स ब्लॉगमध्ये. आज आम्ही फिरायला आलो आहे. घरी बसून बसून बोर होत होतं, म्हटलं चला फिरून येऊया. तर मी आलेलो आहे आज ओडिसा स्टेटमध्ये. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहावे. बाय कार आम्ही उडीसा चाललो आहे. तुम्ही पण बाय कार येऊ शकता. बाय कार नसेल यायचं तर तुम्ही ट्रेनसुद्धा वापरू शकता. तुम्हाला जर ओडिसा फिरायचं असेल तर तुम्ही तुमच्या शहरातून भुवनेश्वरसाठी ट्रेन करायची आहे. भुवनेश्वर आल्यावर तुम्हाला हर एक ठिकाणी हॉटेल्स पाहायला भेटेल. तुम्ही तुमच्या कॉस्टनुसार हॉटेल करू शकता. 500 ते 8 ते 9 हजारपर्यंत हॉटेल्स आहे. तुम्ही तुमच्या सोयीनुसार मोठी गाडी पण हायर करू शकता फिरायला किंवा तिथे ॲटो पण अवेलेबल आहे. भुवनेश्वरपासून कटक हे शहर 10 किलोमीटर अंतरावर आहे. तर चला मित्रांनो, आज आपण बघतोय कटक आणि भुवनेश्वर शहरामध्ये व्हिजिटिंग प्लेसेस. तर पहिली व्हिजिटिंग प्लेस आहे आपली शिवमंदिर. हे शिवमंदिर फेमस आहे कटकमध्ये. हे आहेत रोशनदादा, मी यांच्यासोबत भुवनेश्वर फिरायला आलो आहे. तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता. दुसरं व्हिजिटिंग प्लेस आहे बाराबती क्रिकेट स्टेडियम. 3 नंबरचं व्हिजिटिंग प्लेस आहे Netaji Subhashchandra Bose birth place museum. Museum पाहासाठी तुम्हाला तिकीट काढावं लागणार आहे. त्याची तिकीट प्राईज आहे 10 रुपये. आणि अंदर म्युझियममध्ये मोबाईल अलाव नव्हता, म्हणून मी अंदरचं तुम्हाला त्यांची रूम वगैरे दाखवू शकलेलो नाही.
आणि 4 नंबर व्हिजिटिंग प्लेस आहे नंदनकनन झूलॉजिकल पार्क. याची एंट्री फीज आम्हाला एंट्री, गाईड आणि गाडी चौघा जणांना आम्हाला तिकीट पडली 1100 ते 1200 रुपये. ही जी बिल्डिंग तुम्हाला समोर दिसत आहे हे आहे कार पार्किंगसाठी. भव्य दिव्य असं 3 मजलीचं हे कार पार्किंग आहे. कार पार्क करायची तिकीट आहे 40 रुपये. 5 नंबरचं व्हिजिटिंग प्लेस आहे इस्कॉन टेम्पल आणि हे इस्कॉन टेम्पल भुवनेश्वरला आहे. आणि 6 नंबरचं व्हिजिटिंग प्लेस आहे लिंगराज स्वामी मंदिर. अशा प्रकारे आपला कटक आणि भुवनेश्वरचा टूर समाप्त झालेला आहे. तुम्हाला कोणार्क आणि जगन्नाथपुरी जायचं असेल तर तुम्ही तिथून गाडी हायर करू शकता आणि तिथून जाऊ शकता. भुवनेश्वरवरून कोणार्क टेम्पल आहे 60 किलोमीटर आणि कोणार्कवरून जगन्नाथपुरी आहे 35 किलोमीटर. कोणार्क आणि जगन्नाथपुरीचा टूर तुम्हाला पाहायचा असल्यास मी तो दुसऱ्या व्हिडिओमध्ये घेणार आहे, तुम्ही तो पाहू शकता. लवकरच भेटू एक नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.